हा, ये. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, मी आज अ, नाशिकला आलो होतो आणि आवर्जून आज Trimbakeshwar अ, दर्शन घ्यायला आलो. खूप खूप छान वाटतंय, खूप पॉझिटिव्ह वाटतंय. अ, पुरुषोत्तम सर आहेत आमच्यासोबत आणि त्यांच्यामुळे खूप छान दर्शन झालं. अ, खरं तर आपण बघतो की बालाजीला जातो, पंढरपूरला जातो, अजून बऱ्याच मोठमोठ्या देवस्थानाला जातो, तिकडे महाप्रसाद दिला जातो, जसं बालाजीचा प्रसिद्ध लाडू असेल. सो तसंच आत्ता नवीन इकडे Trimbakeshwar ट्रस्टने अ, त्यांचा बुंदीचा लाडू असा प्रसाद चालू केलेला आहे आणि माझी इच्छा आहे की सगळ्या भाविकांनी यावं आणि याचा आनंद घ्यावा, घरच्यांना प्रसाद घेऊन जावं. आणि sir thank you so much, ही योजना तुम्ही चालू केली आणि मला वाटतं आता माझे काही मित्रपरिवार आहे, त्यांच्यापर्यंत ते दर्शन करू नाही शकत किंवा त्यांच्यापर्यंत हा प्रसाद जाऊ शकत नाही, तर मी घेऊन जाईल आणि त्यांच्यापर्यंत पोहोच करेल. सो खूप खूप thank you तुमच्या आणि Trimbakeshwar देवस्थान ट्रस्टचे पण खूप आभार याच्यासाठी. Thank you so much.
Trimbakeshwar देवस्थान ट्रस्टतर्फे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर लाडूचा प्रसाद जो तिरुपती बालाजी असेल, पंढरपूर असेल, शिर्डी संस्थान मार्फत असेल, हा उपक्रम आम्ही सुरू केला. आम्हाला कालच असं समजलं, आमच्याशी कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार नाही, कालच असं समजलं की आर्किओलॉजी सर्व्हे ऑफ इंडिया या डिपार्टमेंटने कुठला तरी पत्रव्यवहार, ही योजना बंद करावी अशा प्रकारचा काहीतरी पत्र काढलं तथाकथित, असं आम्हाला समजतंय. परंतु ते पत्र आम्हाला अद्याप अधिकृतरित्या प्राप्त नाही. आम्ही काही बेकायदेशीर कृत्य करत नाही. इथे देवस्थान ट्रस्ट मार्फत भाविकांच्या सुविधेसाठी आर्किओलॉजीने देखील काम करावं, भाविकांच्या असुविधेसाठी नाही. अनेक भाविकांची साऊथ असेल, पूर्ण भारतातून जे भाविक येतात त्या सर्वांची इच्छा होती की Trimbakeshwar देवस्थान मार्फत काहीतरी अधिकृत प्रसाद आम्हाला या ठिकाणी प्राप्त व्हावा. भाविकांच्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी ही योजना सुरू केली आणि कुठल्याही प्रकारे आम्ही भाविकांचे प्रतिनिधी आहोत. आम्ही सार्वजनिक जीवनामध्ये काम करतो गेल्या वीस पंचवीस वर्षापासून, त्यामुळे कोणाच्या तरी सांगण्यावरून आर्किओलॉजी डिपार्टमेंटने सुद्धा त्याची अशा प्रकारे दखल घेऊ नये असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. भाविकांचा प्रचंड प्रतिसाद तुम्ही आत्ताही बघत असाल तर या प्रसादासाठी या ठिकाणी आहे. या योजनेच्या समर्थनार्थ आम्ही सर्वच्या सर्व विश्वस्त त्या ठिकाणी आहोत. त्याच्यामध्ये आमचे चेअरमन हे न्यायाधीश आहेत वाघ साहेब, ते देखील याच्यात कायदेशीर बाबी तपासतील आणि ही योजना अखंड सुरू राहील.
आता आपण एवढ्या दूर प्रसाद आलो मंदिराला दर्शन करता, तर एक सहज लोक विचारतात की तुम्ही इतक्या दूर गेले, काही आणला की नाही आणला प्रसाद. तर हा ही एक चांगली व्यवस्था आहे ज्या संस्थेतर्फे करण्यात आली, त्या संस्थेमध्ये एक उत्कृष्ट प्रतिसाद मिळेल असा मला वाटतो. आणि हा ही चांगलीच योजना आहे किंवा एक प्रसाद आपण प्रत्येकाच्या घरी वाटून देतो, जेही आपले नातेवाईक आहे, मित्रमंडळी आहे, त्यांना प्रसाद देतो आणि ही एक चांगली योजना आहे बस.